बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.
भाजी आणण्यासाठी गेलेली तेरा वर्षीय मुलगी सणसवाडी बाजारातून बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. आयेशा बानो मोहम्मद खान ही सणसवाडी गावात भाजी आणण्यासाठी बाजारात गेली होती. ती घरी न परतल्यानं तिची आई अशिमा बेगम खान, वयवर्ष बत्तीस, राहणार सणसवाडी, मूळ राहणार प्रयागराज, उत्तर प्रदेश यांनी परिसरात शोध घेतला. आयेशा बानो या मुलीचं वर्णन असं: वय तेरा वर्ष, रंग गोरा, शरीर यष्टी मध्यम, नाक सरळ, उंची चार फूट आठ इंच, केस काळे, कानात नकली झुमके, गळ्यात तावीज. बेपत्ता झाली तेव्हा अंगात काळ्या रंगाचे कपडे परिधान केले होते. आशिया बेगम खान यांनी याबाबत शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून या मुलीबाबत कोणास काही माहिती मिळाल्यास तातडीनं शिक्रापूर पोलिसांनी शहाण्णव तेवीस चौदा सोळा सतरा या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.